Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कार्यक्षेत्रातील आदर्श शेतकऱ्यांच्या भेटी. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने कृषी दिनाच्या शुभेच्छा. महाराष्ट्र कृषी दिनाचे औचित्य साधून श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ यांच्या वतीने कार्यक्षेत्रातील आदर्श शेतकऱ्यांच्या भेटी घेण्यात आल्या. या माध्यमातून त्यांनी आधुनिक शेती करून इतर शेतकऱ्यांसमोर प्रेरणादायी उदाहरण सादर करणाऱ्या शेतकऱ्यांना कृषी दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. कवठेगुलंद, तालुका शिरोळ येथील युवा शेतकरी अविनाश कदम हे एक असेच प्रेरणास्थान ठरले आहेत. त्यांनी 2 एकर क्षेत्रात वांगीचे पीक घेतले असून त्यातून त्यांनी लाखो रुपयांचे उत्पन्न मिळवले आहे. तरुणांनी शेतीकडे वळावे आणि स्वतःच मालक व्हावे असा सकारात्मक संदेश त्यांनी आपल्या कामातून दिला आहे. श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याच्या मार्गदर्शनाखाली व आधुनिक AI तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी आधुनिक शेतीची कास धरली आहे. यामुळे शेतीमधून अधिक उत्पादन घेणे शक्य झाले असल्याचे त्यांनी नमूद केले.
नमस्कार, मी अविनाश तानाजी कदम, मुक्काम पोस्ट कवठेगुलंद, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आज दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्यातर्फे महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त आज आमच्या वांगी प्लॉटला भेट दिल्याबद्दल कारखान्याचे संचालक साहेब, त्याचबरोबर कारखान्याचे सभासद, त्याचबरोबर कारखान्याच्या शेती खात्याचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांना सर्वप्रथम कृषी दिनाच्या शुभेच्छा देतो व त्यांचं स्वागत करतो. मी सर्वसाधारणपणे हा प्लॉट फेब्रुवारीच्या 15 तारखेला लावला होता. त्या शिरगाव कटा ह्या जातीचं वाण जवळपास 4000 रुपये ह्या 2 एकर क्षेत्रामध्ये लावलं आहे. दोन्ही सरीमधील अंतर जवळपास 6 फूट आहे व दोन रोपामधील अंतर 3 फूट आहे. आणि जवळपास 42व्या दिवसापासून, म्हणजे फेब्रुवारीमध्ये लावण केल्यानंतर मार्चच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे हार्वेस्टिंगला सुरुवात झाली आहे आणि जवळपास आज 92-93 तोड आपल्या प्लॉटमध्ये झालेले आहेत. आणि त्याला नवीन तंत्रज्ञानाची जोड म्हणून मल्चिंग पेपर असू दे, दोन्ही बाजूला ड्रीप असू दे, बेसल डोस असू दे, त्याचबरोबर आदरणीय आमचे मार्गदर्शक गणपतराव दादा यांनी जो शिरोळा AI तंत्रज्ञानाबद्दल जो मेळावा घेतला होता, त्याची प्रेरणा घेऊन आम्ही AI तंत्रज्ञानाचं आपले शिरोळचे माळीसाहेब यांच्याकडून मशीन बसवून त्या आधारे शेतीला एक नवीन तंत्रज्ञान म्हणून एक प्रयत्न केला आणि त्याचासुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट आला. त्याच्यामधून आम्ही पाणी कसं सुरुवातीला 4-4, 5-5 तास दररोज सोडत होतं, खरं ते बसवल्यापासून एक दिवस आड, 2 दिवस आड पाणी सोडायला, म्हणजे त्यांचा त्या AI तंत्रज्ञानाचा अभ्यास करून बऱ्यापैकी फर्टिगेशन असू दे किंवा खताचं असू दे, रोगासंदर्भात माहिती त्या होत ह्याच्या म्हणजे AI तंत्रज्ञानाकडून मिळाली. त्यामुळे बऱ्यापैकी आम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हे मिळाले. त्याचबरोबर दत्त कारखान्याचं सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य लागलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं सुद्धा आम्ही आभारी आहे. आतापर्यंत जवळपास 55 टन माल निघालेला आहे. प्लॉट 2 एकर क्षेत्र आहे, सर्वसाधारण 55 टन माल निघाला आहे आणि एक 40 ते 50% खर्च झालेला आहे.
टोटल उत्पन्न?
टोटल उत्पन्न जवळपास एक 16 ते 17 लाख रुपये उत्पन्न झालेलं आहे.
खर्च वजा जातं.
16 ते 17 लाखपैकी एक 7 ते 8 लाख रुपये खर्च आलेला आहे, 50%. अजून सर्वसाधारण एक 10 ते 12 टन तर माल निघायची अपेक्षा आहे. हे साहेब शिरोळचे आपले माळी साहेब आहेत, त्यांच्या कंपनीचं फायलो ह्या कंपनीचं हे AI तंत्रज्ञानाचं मशीन आहे. या मशीनतर्फे आपल्या हवेचा दाब किती आहे, परत हवेमध्ये कोणत्या म्हणजे वारा असू दे किंवा टेम्परेचर काय आहे, परत येणारे भविष्यात आपले रोग कुठले कुठले म्हणजे आपल्या प्लॉटवर हे करू शकतात, अटॅक करू शकतात, त्याचबरोबर पावसाचं हे कधी आहे, ह्या सगळ्या माहिती देतात. त्याचबरोबर या जमिनीला आपण पाणी कधी देऊ शकतोय ह्या संदर्भात सुद्धा या मशीनचं हे आपल्याला मिळू शकतं.
याप्रसंगी कारखान्याचे संचालक निजामसो पाटील, असिस्टंट ऊस विकास अधिकारी दीपक कळेकर, शेती विभागातील अधिकारी व कर्मचारी तसेच प्रगतशील शेतकरी भूपाल डिग्रजे, अरुण रावण, संजय कोले, प्रवीण कदम, रेहान पकाली, राजू कदम, राजू मगदूम, कौशिक चव्हाण, सचिन पाटील, सुरेश कदम आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आजच्या या महाराष्ट्र कृषी दिनाच्या निमित्तानं आदरणीय दादा, दत्त उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आदरणीय दादा यांच्या संकल्पनेतून आज आम्ही या ठिकाणी कवठेगुलंद या गावामध्ये कृषी दिन साजरा करायचा असं ठरवलं आणि त्याच्यामध्ये आपले अविनाश कदम हे जवळपास 4-5 वर्ष झालं हे वांग्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे, वांग्याचं पीक ते घेतात आणि अत्यंत चांगल्या रीतीने त्यांनी माहिती सांगितली की आत्ता सध्याच्या युगामध्ये जर आपल्याला ऊस उत्पादन वाढ करायचं असेल किंवा इतर पिकांचं वाढ करायचं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड कशी देता येईल. त्यामुळे त्यामध्ये त्यांनी सांगितले की आता मी AIचा वापर केला, ठिबक सिंचनाचा वापर केला, रासायनिक खतांचा योग्य वापर कसा करायचा, पॉलिथिन मल्चिंग कसं करायचं, या सगळ्या ह्याच्यातून आज या ठिकाणी त्यांनी उत्पादन वाढ करून दाखवलेलं आहे. जवळपास 25-30 लाखापर्यंत त्यांचं उत्पादन प्रत्येक वर्षी निघतं आहे आणि मला वाटते की या पंचक्रोशीमध्ये नव्हे तर संपूर्ण तालुक्यामध्ये ते एक आदर्श शेतकरी आहेत की जेणेकरून त्यांचं मार्गदर्शन घेऊन अनेक जे आपले युवा शेतकरी आहेत त्यांनी त्यांचं मार्गदर्शन घ्यावं, अशा पद्धतीचा अवलंब करावा शेतीचा, की जेणेकरून शेतीकडे आता आता व्यवसाय म्हणून बघण्याचा हा जो काळ आलेला आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊन कमीत कमी खर्चामध्ये जमीन शाबीत कशी ठेवायची, योग्य तंत्रज्ञानाचा कसा वापर करायचा, हे सगळं आपल्याला यांच्याकडून शिकायला मिळालं आणि एक उत्तम उदाहरण आहे.
आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी वांग्याचं फळ म्हणा किंवा इतर त्यांचं ऊस पीकही आहे, ऊस पिकामध्ये त्यांचं जवळपास आज 80-90 टनापर्यंत उत्पादन आहे. तर या सगळ्यामध्ये त्यांनी योग्य पद्धतीने तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनात वाढ घेतलेली आहे या ठिकाणी दिसून येत आहे. तसेच आजच्या या कृषी दिनानिमित्त उपस्थित असणारे आपले कारखान्याचे संचालक भैयासाहेब पाटील आहेत आणि आपल्या कारखान्याचे सभासद आहेत, तसेच माझे सहकारी मित्र या ठिकाणी आलेलो आहेत आणि या ठिकाणी
हा उपक्रम भविष्यातील शाश्वत शेतीच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल ठरत असून शेतकऱ्यांना प्रेरणा देणारा आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.